मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्रीमती विमलाबेन खिमजी तेजुकाया कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात दिनांक 27 जानेवारी ते 31 जानेवारी 2025 या कालावधीत विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना व कौशल्य यांना वाव व प्रेरणा मिळावी या उद्देशानं युवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. या अंतर्गत काव्य वाचन, वादविवाद, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, मेहंदी, चित्रकला, पोस्टर निबंध स्पर्धा यासह Rose Day, Chocolate Day, Mix Match Day, Black and White Day, सांस्कृतिक कार्यक्रम आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग उल्लेखनीय दिसून आलाय. दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी हुतात्मा दिनानिमित्त सर्व विद्यार्थ्यांनी 11 वाजता 2 मिनिटं स्तब्धता राखून मानवंदना दिली. या कार्यक्रमास देवळाली कॅम्प पोलीस स्थानकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजयजी पिसे यांच्या हस्ते सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. या सर्व स्पर्धांचे विद्यार्थी गुणगौरव पारितोषिक वितरण समारंभ शुक्रवार दिनांक 31 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता सुप्रसिद्ध मराठी लेखक डॉक्टर संजय कळमकर यांच्या प्रमुख उपस्थितीत व मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, अध्यक्ष सुनील ढिकले, उपाध्यक्ष विश्वासराव मोरे, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपसभापती डी. बी. मोगल, चिटणीस दिलीप दळवी, नाशिक ग्रामीण संचालक रमेश आबा पिंगळे, महाविद्यालय विकास समिती अध्यक्ष शाखा शालेय समिती अध्यक्ष विलासराव धुरजड, व्यावसायिक समिती अध्यक्ष प्रणव कुमार तेजुकाया, शिक्षण अधिकारी डॉक्टर नितीन जाधव यास पंचक्रोशीतील संस्थेचे हितचिंतक नागरिक उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती युवा महोत्सवाचे समन्वयक प्राध्यापक शामराव जाधव, महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर प्रतिमा वाघ यांनी दिली आहे. विद्यार्थी गुणगौरव व पारितोषिक वितरण समारंभात उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. विद्यार्थ्यांनी उच्च ध्येय डोळ्यासमोर ठेवून शैक्षणिक वाटचाल करावी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे साहेब मार्गदर्शनपर विचार व्यक्त केले. तरुणांनी चांगल्या माणसांची संगत धरावी. चांगल्या माणसांची संगत धरल्यानं माणूस जीवनात यशस्वी होतो. याकरता विद्यार्थ्यांनी उच्च ध्येय डोळ्यासमोर ठेवून शैक्षणिक वाटचाल करावी. व्यसनापासून दूर राहावे. ठरलेल्या ध्येयातला प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील असावे, असे सर्व यशस्वी प्राप्त करता येतात, असं प्रतिपादन देवळाली कॅम्प पोलीस स्थानकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे साहेबांनी मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या श्रीमती विमलाबेन खिमजी तेजुकाया कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, देवळाली कॅम्प इथं वार्षिक गुणगौरव विद्यार्थी पारितोषिक वितरण निमित्त आयोजित केलेल्या विविध गुणदर्शन स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी केले. यावेळी रंगमंचावर महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर प्रतिमा वाघ, प्राध्यापक श्याम जाधव, उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर दिलीप जाधव, प्राध्यापक डॉक्टर संजय पाटील, प्राध्यापक सुनीता अडके, प्राध्यापक प्री परमार, प्राध्यापक डॉक्टर श्रद्धा रारवीकर, प्राध्यापक आहेर सविता, प्राध्यापक डॉक्टर विजय गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी नृत्य गायन सादर करून आनंदोत्सव साजरा केला.
वृत्तसंकलन Adhikaar news nashik. संचालक संपादक प्रवीण नेटवणे, नाशिक रोड, नाशिक.
असं एकत्र बघून आमचा ऊर भरून आलेला आहे. अशीच संख्या जर आम्हाला रोज वर्गात दिसली असती तर किती आनंद झाला असता. असो, या निमित्ताने तरी आपले पाय महाविद्यालयाला लागले, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. साहेबांनी जे आता सांगितलं, अतिशय पोटतिडकीने सांगितलेलं आहे. आज तुमच्या सगळ्यांचा मूड हा जरा वेगळा असणार आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी जे काही सांगितलं आहे ते तुमच्यासाठी आयुष्यभराची शिदोरी असेल असं मला वाटतं. हीच आपल्या त्यांनी जे काही सांगितलं ते अक्षरशः म्हणजे प्रत्येकाच्या आई वडिलांची इच्छा असलेलीच गोष्ट त्यांनी तुम्हाला आता इथे सांगितली आहे. घरच्यांचं ते असं असतं की घर की मुर्गी दाल बराबर. त्याच्यामुळे आई वडिलांचं जर तुम्हाला मनापर्यंत पोहोचत नसेल तर साहेबांचं तुमच्या नक्की पोहोचेल. त्याच्यामध्ये दोन्ही प्रकार त्यांनी हे केलेले आहेत. त्यांनी अतिशय कळकळीने, आत्मीयतेने तर तुम्हाला सांगितलंच, त्याचबरोबर त्याचे तसं न झाल्यास, आपण चुकीच्या मार्गास गेल्यास त्याचं काय होणार आहे हे पण सांगितलेलं आहे. मला वाटतं ही वेळ जरा वेगळी आहे. तुम्ही अतिशय आनंदात, उत्साहात या सगळ्या कार्यक्रमांना आकार देण्यासाठी आलेले आहात. तो उत्साह शेवटपर्यंत टिकवून ठेवायचा आहे. तुमच्या सगळ्यांमधल्या कलागुणांना वाव मिळावा, सुप्त कलागुणांना वाव मिळावा, याच्यासाठीच हा स्टेज आपल्या महाविद्यालयाने उपलब्ध करून दिला आहे. त्याचा पुरेपूर तुम्ही लाभ घ्यावा. तुमच्यातल्या ज्याही काही कला असतील त्या अतिशय प्रकर्षाने येथे तुम्ही सादर कराव्यात. त्याचं तुम्हाला योग्य ते मूल्यमापन त्याचं होणारच आहे. महाविद्यालयाकडनं या सर्व कार्यक्रमांसाठी पूर्णपणे तुम्हाला सहकार्य केलं जाणार आहे. आपण पण त्याची जाण ठेवा आणि अतिशय चांगल्या रीतीने हा कार्यक्रम पार पाडा. धन्यवाद. आपण लवकरच कार्यक्रम
बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. कान्हा माझ्या मना मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, अरे कृष्णा रे तुझ्यासाठी आले वना. मुळीच नाही कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.